आपण ही लालबागच्या ठिकाणाची ही दृश्य पाहतोय. लालबागच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांकडून जे दान करण्यात आलेलं आहे त्याचीच ही मोजणी सध्या सुरू आहे. दानपेटी ही खुली करण्यात आली आहे आणि जमा झालेल्या दानाचं सध्या ही मोजणी सुरू आहे. गिरीश कांबळे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. गिरीश, सध्या या दानपेटीतील दानाचं सध्या मोजणी ही सुरू आहे, आपण त्याची दृश्य सुद्धा पाहतोय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
दानाची आजपासून आहे ती मोजदाद सुरू झालेली आहे. आत्ताच आपण बघतो की काही क्षणापूर्वी त्या ठिकाणी दानपेटी आहे ती ओपन करण्यात आलेली आहे. राजा लालबागच्या राजाचे जे मंडळाचे जे सदस्य आहेत, खजिनदार आहेत, या सर्वांनी या ठिकाणी ही दानपेटी आहे ती खुली केलेली आहे. सर्वप्रथम आहे ते लालबागच्या राजाला गणेश भक्तांनी दान केलेल्या रोख रुपयांची मोजदाद आहे ती केली जाणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी जे भक्तांनी सोनं आणि चांदीचे दागिने जे अर्पण केले आहेत त्याची मोजदाद केली जाईल. लालबागच्या राजाला अर्पण केलेल्या दान स्वरूपी निधीचा जो उपयोग आहे तो लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अनेक जे सार सामाजिक उपक्रम आहेत त्यामध्ये वापरत असतात. सध्या या संपूर्ण मोजदाद आहे जे देणगी दिलेली आहे त्याची मोजदाद करण्यासाठी महाराष्ट्र बँक आणि जी एस महानगर बँकेचे कर्मचारी आहेत त्यांना त्या ठिकाणी नेमण्यात आले आणि ते या ठिकाणी ही मोजदाद करणार आहेत. सुरुवातीला आपण बघतोय की या ठिकाणी जो निधी दिलेला आहे पैशांच्या स्वरूपात त्याची रोख रक्कम जी काय आहे त्याची ही मोजदाद केली जाणार आहे आणि त्याची आता सुरुवात आहे. ते या ठिकाणी सर्व कर्मचारी आहेत, जे मंडळाचे सदस्य आहेत, खजिनदार असतील आणि इतर जे मंडळातील कमिटीचे सदस्य आहेत त्यांनी या ठिकाणी दानपेटी ओपन केलेली आहे. आणि आता नंतर या सगळ्याची मोजदाद आहे ते महाराष्ट्र बँकेचे कर्मचारी आणि याशिवाय जी एस महानगर बँकेचे कर्मचारी आहेत ते करतील. आणि त्यानंतर कालच्या दिवसभरात नेमका किती निधी मिळाला आहे एकंदरीत पैशांच्या स्वरूपात तो काही वेळानंतर ते जाहीर करतील. याशिवाय पैशांची मोजदाद केल्यानंतर सोनं आणि चांदी भक्तांनी दिलेला आहे त्याची मोजदाद केली जाईल आणि त्यानंतर हे संपूर्ण मोजदाद केल्यानंतर एकूण फायनल जो अंतिम आकडा आहे तो अंतिम आकडा काही वेळानंतर स्पष्ट केला जाईल.
गिरीश, तुम्ही सोबत राहा. सध्याची आपण ही लाईव्ह दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. आपण पाहतोय गिरीश, भाविकांची अपार श्रद्धा आहे आणि त्याच श्रद्धेच्या मार्फत भाविक मोठ्या प्रमाणात दान करत असतात.
दिल्या जात आहेत.
फक्त पैशांच्या रूपात नव्हे तर सोने चांदीच्या दागिन्यांच्या रूपात सुद्धा लालबागच्या राजाला मोठी देणगी ही दिली जाते आणि त्याची सध्याची आपण मोजदाद जी होते त्याची दृश्य आपण पाहतोय. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. राजाच्या चरणी जे दान करण्यात आलेलं होतं पैशांच्या रूपामध्ये त्याची मतमोजणी त्याची मोजणी आता पूर्ण झालेली आहे आणि यानंतर जे दागिने अर्पण करण्यात आलेले होते सोन्या चांदीचे दागिने यांची सुद्धा आता मोजदाद केली जाणार आहे. या संदर्भात आता मंडळाचे सर्व महत्त्वाचे स्थायी समितीचे सुद्धा सर्व सदस्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पहिल्याच दिवशी दानाची मोजणी ही सुरू करण्यात आलेली आहे. लालबागच्या राजाच्या चरणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात हे दान करण्यात आलेलं आहे आणि त्याचीच मोजदाद सध्या सुरू आहे. पहिल्या दिवशी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती.
खरं तर राज्यासह देशभरातून नव्हे तर जगभरातून लालबागच्या चरणी दर्शन घेण्यासाठी भाविक या ठिकाणी येत असतात आणि पहिल्या दिवशी सुद्धा मोठी गर्दी झालेली होती. अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि पहिल्या दिवशी दानाची मोजणी आता सुरू करण्यात आली आहे. सोन्या चांदीचे दागिने श्रद्धेच्या रूपामध्ये देवाला अर्पण करण्यात आलेले आहेत आणि त्याचं सुद्धा आता मोजदाद केलं जात आहे. तर कोणकोणते दागिने अर्पण करण्यात आलेले आहेत ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. लालबागच्या राजाला यंदा सुद्धा अगदी पहिल्याच दिवशी आपण पाहतोय भरघोस दान हे अर्पण करण्यात आलंय. सोन्या चांदीच्या मूर्तीचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. चांदीची सुबक अशी मूर्ती आपण पाहतोय जी लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण करण्यात आली आहे. अधिकची माहिती गिरीश कांबळे आपल्याला देतात. गिरीश, आपण पाहतोय आता पैशांची मोजदाद झालेली आहे आणि यानंतर सोन्या चांदीचे जे दागिने आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी मोजणी केली जाते. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
गणेशोत्सव पहिल्या दिवशी जे लालबागच्या राजाला गणेश भक्तांनी जे अर्पण केले दानाची आजपासून मोजदात आहे ती सुरू झालेली आहे. सुरुवातीला आपण बघितलं तर जे रोख रुपयांची मोजदात होती ती केली, त्यानंतर आता या ठिकाणी जी सोने चांदीचे दान केलेलं आहे भक्तांनी लालबागच्या राजाच्या, त्याची आता मोजदात आहे ती सुरू केलेली आहे. आपण बघतोय की या ठिकाणी सर्व जे मंडळाचे सदस्य आहेत, खजिनदार आहेत, कलाकार आहेत, या सर्वांनी या ठिकाणी आहे ती पेटी आहे ती ओपन केलेली आहे आणि आता थोड्या वेळाने या सगळ्याची मोजदाद आहे ती केली जाईल. आपण बघतोय की चांदीची बाप्पाची मूर्ती असेल, गदा असेल, अंगठी असेल, वेगवेगळ्या जे काही दान आहे ते गणेश भक्तांनी या ठिकाणी दिलेलं आहे लालबागच्या राजाला, त्याची ही मोजदाद आहे ती केली जाईल. आज संध्याकाळपर्यंत नेमकं किती सोनं आणि चांदी या ठिकाणी मोजदाद आहे ते केली गेलेली आहे, त्याची एकंदरीत आकडा आहे तो संध्याकाळपर्यंत स्पष्ट होणार आहे. आता फक्त या ठिकाणी ही पेटी आहे ती ओपन करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व वेगवेगळं केलं जाईल आणि सोन्याचे आणि चांदीचे दागिने ते सर्व वेगळे वेगळे केले जातील. आपण बघतोय त्या ठिकाणी गदा असेल, गणेश मूर्ती असेल, वेगवेगळ्या गद छोट्या गदा असतील, मोदक असतील चांदीचे, हे सर्वच त्या ठिकाणी लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण केलेलं आहे, दान म्हणून दिलेलं आहे आणि त्याचीही मोजदाद आहे. फक्त पहिल्या दिवसाचं आहे, म्हणजे कालपासून भक्तांनी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आले, त्यांनी हे दान केलेलं आहे, त्याची मोजदाद आहे ते केली जात आहे. सुरुवातीला रोख रक्कम होती, त्याची मोजदाद पेटी आहे ते सुरू केलेली आहे आणि त्यानंतर आता हे आपण बघतोय सोने आणि चांदीची जे दान केलेलं आहे त्याची मोजदाद आहे ते आता थोड्या वेळाने सुरू होईल. आता पेटीही ओपन करण्यात आलेले आहे आणि या सगळ्याचं बायफर्गेशन केलं जाईल, वेगवेगळं केलं जाईल. सोनं आणि चांदीची एक वेगळं सर्व केलं जाईल आणि त्यानंतर एकंदरीत एकूण सोनं किती आहे, एकूण चांदी किती आहे, या सगळ्याची माहिती संध्याकाळपर्यंत आहे ते सगळं स्पष्ट होणार आहे. सगळे मोजदात आहे यासाठी.
निश्चित, आणि अगदी थोड्याच वेळात म्हणजे सायंकाळपर्यंत या संदर्भातली आकडेवारी सुद्धा स्पष्ट होऊ शकते. गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर सध्याची आपण ही दोन दृश्य पाहतोय. अगदी काही वेळापूर्वी पैशांची मोजदाद ही करण्यात आली आणि त्यानंतर आता दागिन्यांची मोजणी ही या सदस्यांकडून सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पहिल्याच दिवशी भाविकांची गर्दी झालेली होती आणि पहिल्या दिवसानंतर आता ही मोजणी सुरू करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.